नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, लाडक्या निंदकांचे स्वागत म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश माझा खूपच चांगला आहे, कारण ह्या निंदकांच्यामुळं माझ्या प्रगतीचा घोडा पळत आहे. बंधू भगिनींनो, आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जे सात घोड्यांचं चित्र लावतो, सात घोडे असतात पळणारे आणि त्यांचं जे चित्र लावतो हे योग्य आहे का किंवा त्या पाठीमागे काही तथ्य आहे का? आज यूट्यूबला अनेक व्हिडिओ आहेत या संदर्भात आणि ते तिथं असं सांगत असतात की ते कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या वेळेवर लावावं, का लावावं. परंतु आज याची सत्यता मी तुम्हाला सांगणार आहे की सात घोड्यांचं चित्र घरात असावं का आणि त्याच्या पाठीमागचा खरा उद्देश काय. कारण मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की गेले 2 वर्ष माझा चॅनल आहे आणि या चॅनलवरती मी लोकांना सनातन सत्य सांगितलंय, प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागचा खरा अर्थ शिकवला आहे आणि आज देखील सात घोड्यांच्या चित्राच्या पाठीमागचा खरा अर्थ सांगणार आहे आणि हे काम करतं का, हे खरं असतं का, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की आपलं भारतीय वास्तुशास्त्र हे 100% काम करतं, हे खरं शास्त्र आहे आणि हे जे शास्त्र आहे ते असं कोणी शोधून नाही काढलं. आता ठीक आहे, आता काही असे ऋषीमुनी देखील तयार झालेले आहेत यूट्यूबवर, ते जे स्वतःचं ज्ञान पाजळत असतात आणि वेगळंच काहीतरी शोधून काढत असतात. तर तसं नाही, आपल्या ऋषीमुनींनी जे ज्ञान दिलेलं आहे, जे वास्तुशास्त्र दिलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी जे ज्ञान दिलेलं आहे हे खरं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या सनातन धर्मामध्ये अंधश्रद्धा नाहीत. जे काय आहे ते काही बंधू लोकांनी स्वतःच्या स्वार्थापोटी यामध्ये काही गोष्टी घुसडलेल्या आहेत. माझा सनातन धर्म हा मानवतेवरती काम करतो आणि मानवतेवरती काम करत असताना माणूस म्हणजे त्याला असणारं मन, या मनाला समोर ठेवून आमचे प्रत्येक विधी असो, प्रत्येक शास्त्र असो, प्रत्येक मंत्र असो, हे महत्त्वाचं आहे. आणि हे मन, मनुष्य, भक्ती, वास्तुशास्त्र यांचा काय मेळ आहे हे सांगणारे यूट्यूबवरती कोणी नाही. आणि मला याचा अभिमान वाटतो की माझ्या गुरूंच्या ज्ञानानं मी तुम्हाला हे सांगतोय. आता सात घोड्यांचं चित्र, हे जे सात घोड्यांचं चित्र असतं हे आपल्या घरामध्ये लावल्यानंतर ते काम करतं, इथपर्यंत ठीक आहे, खरंच काम करतं ते. परंतु याच्या पाठीमागची सायकॉलॉजी काय आहे हे जर तुम्ही समजून घेतलं तर हे सात घोड्याचं चित्र प्रत्येकाच्या घरात असावं असं तुम्हाला वाटेल, परंतु त्याच्या पाठीमागचा खरा अर्थ मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत की हिंस्र प्राण्यांची चित्र घरात लावू नका, घराला भडक कलर देऊ नका, हे करू नका, ते करू नका. आणि जर तुम्ही याच्या खोलात गेला तर तुम्हाला केवळ आणि केवळ यामध्ये सायकॉलॉजी दिसेल. कारण घरात राहणारा मनुष्य प्राणी हा त्याला मन असणारा प्राणी आहे आणि मन असल्यामुळं त्याच्या मानसिकतेला पकडूनच सर्व काही करावं लागेल. आता सात घोड्याचं चित्र तुमच्या सायकॉलॉजीवरती परिणाम कसा करतं हे पहिल्यांदा सांगतो. पहिल्यांदा घोडा मांगल्याचं प्रतीक, शक्तीचं प्रतीक, प्रगतीचं प्रतीक, यशाचं प्रतीक. घोड्याला आपण फार शुभ मानतो. पूर्वीचे राजे महाराजे घोड्यावर प्रवास करत किंवा ज्याच्याजवळ ज्यादा घोडे तो ज्यादा श्रीमंत असं पहिलं मोजलं जायचं. आणि हे एक शक्तीचं प्रतीक आहे. आज देखील आपण जे पाण्याचे मोटर आहेत त्याला हॉर्स पॉवर म्हणतो, अश्वशक्ती. यामध्ये शक्ती मोजण्याचं प्रतीक आपल्याजवळ आहे. हा जो घोडा आहे खरोखरच मांगल्याचं प्रतीक आहे, त्यात काय डाऊटच नाही. आता हे सात घोडे ज्यावेळेला पळतानाचं चित्र आपण घरामध्ये लावतो त्यावेळेला ते चित्र नुसतं लावून उपयोग नाही, त्याचा अर्थ समजून ते चित्र लावलं पाहिजे आणि दररोज काही क्षण तो अर्थ मनामध्ये घेऊन ते चित्राकडे पाहिलं पाहिजे, तरच ते काम करतं. अन्यथा अनेक लोकांनी काही काही व्हिडिओ टाकलेले आहेत, हे चित्र असं लावा, या मुहूर्तावरती लावा, त्याची अशी पूजा करा. काही काही गरज नाही, याला मुहूर्ताची गरज नाही, काही नाही. किंबहुना मी तर म्हणेन दिशेची पण गरज नाही. त्या चित्राकडे पाहण्याच्या मानसिकतेची गरज आहे. आणि जर त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर खरोखरच तुमच्या जीवनात प्रगती, यश, शक्ती, आत्मसन्मान बरंच काही येईल. सर्वसाधारणपणे आपल्याकडे दोन दिशा जास्त पवित्र मानल्या जातात, त्या दिशा म्हणजे पूर्व आणि उत्तर. लावू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आता या घोड्याच्या चित्राकडे पाहत असताना मानसिकता काय निर्माण झाली पाहिजे, त्याच्या अगोदर तुमचा एक डाऊट क्लिअर करतो की समुद्रातून पळणारी अशी घोडी दाखवतात सात चित्र, हे रॉंग चित्र आहे. घोडा काय पाण्यात पळतो का? हा कधीतरी गेला असेल समुद्राच्या कडेला, परंतु काय पाण्यातला प्राणी आहे का तो? म्हणजे समुद्रातून पळणारा घोडा नाही पाहिजे आपल्याला, तो मोकळ्या जमिनीवरती पळणारा घोडा आणि धूळवर उडणारा घोडा पाहिजे.
याचं कारण सांगतो. घोड्याकडं पाहिल्या पाहिल्या आपल्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की मी सुद्धा या घोड्याप्रमाणे प्रगतीसाठी प्रयत्न करेन, प्रगतीसाठी पळेन. माझ्या शरीरामध्ये सुद्धा भरपूर शक्ती, आत्मसन्मान, धाडस आहे आणि या घोड्याप्रमाणे मी आजपासून माझ्या प्रगतीसाठी प्रयत्न करेन किंवा माझी प्रगती या घोड्यासारखी होत आहे. सात बाजूनं ह्या शक्ती माझ्याकडे येत आहेत. माझ्या जीवनाचा हा घोडा असाच दौडत आहे, अशीच प्रगती होत आहे. आणि त्या घोड्याकडे पाहिल्याबरोबर थोडा वेळ महसूस करा की तुमचं शरीरच घोड्यासारखं आहे. तुम्ही स्वतः पळताय, स्वतः प्रगती करताय, स्वतः ते ध्येय अचीव करताय, ध्येय मिळवताय. या कल्पनेनं काही क्षण त्या घोड्याच्या चित्राकडे पहा. असं तुम्ही करत करत असताना मी जो तुम्हाला विचार दिलाय तो विचार हळूहळू तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे अंतर्मनामध्ये जाईल. आणि हे अंतर्मन काय असतं, कसं काम करतं, खरं पाहिलं तर याच्यावरती तुम्हाला सांगण्याचं माझ्याकडे बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आहे आणि याच्यावरती एक सिरीजच मी निर्माण करणार आहे व्हिडिओची, 1 पार्ट, 2 पार्ट, 3 पार्ट, हे तर सांगणारच आहे. आणि या कल्पना करत असताना हा विचार तुमच्या अंतर्मनामध्ये जाईल. अंतर्मनात विचार गेल्यानंतर अंतर्मन तुम्हाला स्वस्थ बसून देणार नाही. त्या घोड्याप्रमाणेच तुमची प्रगती पळत राहील, तुम्ही प्रयत्न करत राहाल. म्हणजे घरामध्ये केवळ चित्र लावून तुमची प्रगती होणार नाही. त्या चित्राकडं दररोज कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहताय यातून तुमच्यात बदल होईल. अन्यथा मी अशा काही झोपडपट्टीत सुद्धा हे घोड्यांची चित्र पाहिलेत. 10-10, 20-20 वर्ष त्या घरामध्ये ते घोड्याचे चित्र आहेत, तरी सुद्धा ती झोपडी काही बदलली नाही, घरातलं दारिद्र्य काही गेलं नाही. याचं कारण त्या चित्राकडं पाहत असताना मला मोटिवेट व्हायचं आहे, माझ्या मनाला समजून सांगायचं आहे की या घोड्यासारखा पळेन, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एकाने रक्ताचं पाणी पाण्याचं रक्त करून माझं यश मिळवून दाखवेन. आणि त्या घोड्याकडे काही क्षणभर पहा, महसूस करा, ती शक्ती तुमच्यात आलेली आहे आणि कोणतंही संकट, कोणतीही बाधा तुम्हाला अडवू शकत नाही. ह्या घोड्यासारखं स्पीडनं तुम्ही पळतच राहताय. ही कल्पना दररोज काही क्षण त्या घोड्याकडे पाहून जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या अंतर्मनात हा विचार जातो आणि हे काम करतो. ते चित्र दररोज तुम्हाला मनाला टच करत असतं. आणि म्हणून सांगतोय, घोड्याचं चित्र महत्त्वाचं नसून त्या चित्राकडं तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहणार आहात या दृष्टिकोन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता भविष्यामध्ये सायकोलॉजी आणि अध्यात्म यांना एकत्र करून आपण परिपूर्ण वास्तुशास्त्र बनवलेलं आहे, परिपूर्ण. आणि हे वास्तुशास्त्र ज्यांना आपल्या स्वतःच्या घरामध्ये राबवायचं आहे त्यांच्यासाठी हा पॅटर्न मी तुमच्या प्रत्येकाच्या घरी राबवणार आहे की परिपूर्ण वास्तुशास्त्र ज्याला सायकोलॉजीला डोळ्यापुढं ठेवून, अध्यात्माला डोळ्यापुढं ठेवून एक परिपूर्ण वास्तुशास्त्र बनवलेलं आहे मी. आणि हे मी आपणासाठी देणार आहे, पण ते वैयक्तिक तुम्हाला ज्याला घरामध्ये राबवायचे आहेत त्यांच्यासाठी घेऊन येईन. नक्की नक्की काम करतं. कलरचं काम, घरामध्ये कलर कोणते असावे ते सुद्धा काम करतं. केवळ तुम्ही कलर घरातला चेंज केला तरी सुद्धा विचार चेंज होतात. मग अशा पद्धतीने एक परिपूर्ण वास्तुशास्त्र मी बनवलंय. मी बनवलंय म्हणजे मी नवीन शोध लावलाय असं नाही, त्याच्या पाठीमागची सायकोलॉजीचा विचार करून तुम्हाला कोणतं सूट होईल. घरातले विद्यार्थी असतात, वृद्ध व्यक्ती असतात, मिडल एज असतात, या सर्वांचा विचार करून एक परिपूर्ण वास्तुशास्त्र बनवलं आणि हे वास्तुशास्त्र आपण आपल्या घरी राबवू शकता. यासाठी जो खाली फोन नंबर दिला या फोन नंबरवरती आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे 7 घोड्याचं चित्र घरात नक्कीच लावा. आता ते कसं असावं तर सर्वसाधारणपणे पाठीमागं जर सूर्य असेल उगवता आणि जमिनीवरती धुळीमध्ये पळणारे घोडे, धूळ त्यांच्या पायाने उडत आहे आणि ते घोडे पळत आहेत. शक्यतो घोडे ह्या सफेद कलरचे असावे, ते पळत आहेत असं चित्र घरात लावा. ती धूळ म्हणजे तुमच्या विजयाचा गुलाल आहे. उगवता सूर्य म्हणजे हे प्रगतीचं लक्षण आहे, घोडे हे प्रगतीचं लक्षण आहे. परंतु त्या चित्राकडे दररोज पाहताना त्या दृष्टिकोनातून तुम्ही पहा तरच ते वर्क करेल, तरच ते काम करेल. माझ्याकडे येणाऱ्या लोकांना मी आध्यात्मिक साधना देत असतो, काही मंत्र देत असतो, परंतु त्याची सायकोलॉजी समजून देत असतो तर काम करतं. अन्यथा अध्यात्माचा पूर्णपणे बाजार मांडलेला आहे, सगळे ॲक्टर तयार झालेले आहेत आणि सर्व धागडदिंगा चालू आहे. आणि असं म्हणतात ना की कलियुगामध्ये खोट्याचा विजय पहिल्यांदा होतो, तसेच या खोट्यांचा विजय होत आहे. असो, आपण सत्याच्या बाजूने चालायचं, आपली संत गतीने चाललो, कासवाच्या गतीने चाललो तर आपण सत्याच्या बाजूने चालायचं आहे. आपणास काही आध्यात्मिक शंका समाधान विचारायचं असेल तर हा जो फोन नंबर खाली दिलेला आहे हा निशुल्क आहे, याचा एकही रुपया घेतला जात नाही. आपण फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.